हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत फॉल पिकोच्या मशीनची सुई कशी बदलायची, कारण फॉल पिकोच्या मशीनची सुई आणि साध्या मशीनची सुई बसवण्यामध्ये थोडासा फरक असतो. त्यामुळं ज्यांना फॉल पिकोच्या मशीनची सुई बदलता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर सुरुवातीला आपण हा खटकावरती घेऊया आणि मी दाखवते की फॉल पिकोच्या मशीनची सुई कशी बदलायची. तर पहा, इथं दोन स्क्रू आहेत. तर हे दोन स्क्रूपैकी हा जो खालच्या साईडचा स्क्रू आहे हा आपल्याला सुई खोलण्यासाठी वापरायचा आहे. वरच्या स्क्रूला काही करायचं नाही, फक्त खालचा स्क्रू थोडासा लूज करायचा आणि सुई काढून घ्यायची. तर या पद्धतीनं सुई अशी काढून घ्यायची आणि मग आपल्या जी पहिली तुटलेली सुई असेल त्याच्यावरती जो नंबर लिहिला आहे तो पाहायचा की किती नंबरची सुई आहे, ती गोल आहे का चपटी आहे, हे आपण चेक करून घ्यायचं. आणि फॉल पिकोच्या मशीनच्या सुईला पहा, हे समोरच्या साईडने एक खाच असते आणि मागच्या साईडने ती प्लेन असते. तर जी खाचेची साईड असते ती आपल्या साईडला करायची असते पण, आणि मागच्या साईडला असा हा नंबर असतो सुईवरती लिहिलेला, सोळा नंबर, अठरा नंबर, चौदा नंबर. तर ही माझी सोळा नंबरची सुई आहे फॉल पिकोच्या मशीनची. सोळा नंबर गोल सुई आहे. पाठीमागून पहा, हे पूर्ण गोल आहे. हे असं ह्या सुईच्या पॅकेटवरती पण लिहिलेलं असतं, सोळा नंबर गोल सुई. तर या पद्धतीने आपण जी सुई काढली होती तिथेच ही सुई अशी ठेवून हा स्क्रू पॅक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं ती जी खाचेची साईड आहे ती आपल्या साईडला बरोबर समोरच्या साईडला येईल असं ठेवून हा स्क्रू पॅक करून घ्यायचा. कारण साध्या मशीनची जी सुई असते त्याची ती खाच डाव्या साईडला करायची असते आणि फॉल पिकोच्या मशीनची ही समोरच्या साईडला करायची असते. तर त्याच्यामुळं खाचेवरती लक्ष देऊन या पद्धतीनं आपण हा स्क्रू पॅक करून घ्यायचा आहे. स्क्रू व्यवस्थित पॅक करायचा, कारण मग तो जर स्क्रू पॅक नाही झाला तर मशीन सुरू केली की सुई खडकनं मोडते. त्यापेक्षा सुरुवातीला स्क्रू अगदी व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. आणि जरी तो खाचेची साईड इकडं तिकडं गेलेली असली तरी थोडंसं लूज करून नंतर करेक्ट करून घ्यायची. कारण काय होतं, काही काही वेळेला थोडी तिरकी या साईडला या साईडला असं त्याचं तोंड पुढचं बाजू होते. तर आपण चेक केल्यानंतर परत थोडंसं लूज करून नंतर आपण ती सुई अगदी व्यवस्थित आपल्या साईडला त्याची खाच करून व्यवस्थित बसवून घ्यायची आहे. तर हे पहा, माझा स्क्रू पूर्ण पॅक करून झाला आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते की ही खाचेची साईड कशी आपण समोरच्या बाजूला घेतलेली आहे आणि आपली सुई ही व्यवस्थित बसलेली आहे. सुरुवातीला हळूच मशीन चं ते चाक फिरवून सुई खाली ढकलून बघायची की व्यवस्थित बसली का.